अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप कमेंट्स येतात, ताई आमचं आणि आमच्या घरच्यांचं पटत नाही, आम्ही किती ॲडजस्ट करू, मला वैताग आला आहे, असं वाटतं सगळं सोडून जावं. किंवा त्याच्याचबरोबर अशा पण कमेंट्स येतात की आमचे भांडण इतके टोकाला गेले आहे की आम्ही आता डिवोर्स घेतो आहे, डिवोर्सची केस चालू आहे, असे खूप कमेंट्स येतात. मग आता याच्यावर पर्याय काय? मुळात तर पती पत्नीचं नातं आहे ना असं असतं, आपल्याला आपल्या घरच्यांनी नेहमी नातं जोडायला शिकवलं आहे, तोडायला कोणत्याही आई वडिलांनी शिकवलं नाहीये. आणि जेव्हा मुलीच्या आयुष्यात असा प्रॉब्लेम होतो तेव्हा प्रत्येक आई आई वडिलांना जास्त टेन्शन असतं की हे काय होऊन गेलं, आपलं कुठेतरी चुकलं का. पण आता जे झालं आहे ते तर आपण हे नाही करू शकत, मोडू नाही शकत किंवा त्याच्यावर काही इलाज नाही करू शकत. पण जे होणार आहे ते तर आपण चांगलं करू शकतो ना. आपण स्वामी मार्गात आले आहोत, स्वामींना आपण म्हणजे स्वामीचे स्वामी जगाचे चालक मालक पालक आहे, त्यांना आपण आपलं दुःख सांगतो, ते नक्कीच आपल्याला मदत करतात. पण कुठेतरी आपला प्रारब्ध नडतो की या सगळ्या संकटांना आपण फेस नाही करू शकत, एका पॉइंटला खूप डिप्रेशनमध्ये येतो. आणि मी समजू शकते की आपल्या मुलीला असा त्रास झाल्यावर एका आई वडिलांना काय वाटत असेल. मुळातच पती पत्नीचं पटत नाही याच्यावर अगदी थोडेसे उपाय मी तुम्हाला सांगेल. म्हणजे कसं असतं ना, नवरा बायकोचं नातंच असं असतं की ते एक दिवस भांडतात, दुसऱ्या दिवशी गोड होतात. पण काही काही भांडणं एकदम विकोपाला जातात. मला अशा पण कमेंट्स आल्या की आमची भांडणं पूर्ण विकोपाला गेली ताई, आता काही सोल्युशन नाही. किंवा बायकांचे सगळ्यात जास्त कमेंट्स येतात की ताई आम्हाला डिवोर्स नाही घ्यायचा आहे, आम्हाला म्हणजे आम्हाला एक मुलगा आहे, मुलगी आहे, आम्हाला डिवोर्स वगैरे घ्यायचा नाहीये, आम्हाला काहीतरी सेवा सांगा, काय करू. खूप बायका फर्स्टेड आहे. सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हाच आहे की आमचं आणि आमच्या नवऱ्यांचं पटत नाही. तर मुळात तुम्हाला मी खरं सांगू का, गुरुचरित्रांचं पारायण सगळ्यात प्रभावशाली उपाय. महिलांनी गुरुचरित्राचं पारायण करावं बरं का, मी स्वतः करते, काहीच होत नाही, महिलांनी करावंच. आपले गुरुमाऊली पण सांगतात की महिलांनीच करावं, त्याचं फळ जास्त उत्तम मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं आहे गुरुचरित्राचं पारायण घरात करणे, न चुकता. तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही कितीही करू शकता, तुम्ही एक करून बघा, नक्की तुमच्या घरात याचा फरक जाणवेल. पण ज्या घरात ज्या घरात बायकांना खूप जास्त सासूरवास आहे, म्हणजे आता माझा व्हिडिओ जर कोणी आजी किंवा अशा मोठ्या बायका बघत असतील ना, ज्यांना सुना आहे, त्यांना मी हात जोडून विनंती करते की त्या तुमच्या घरातल्या लक्ष्म्या आहे, त्या जोपर्यंत तृप्त होत नाही ना, तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, तुम्हाला स्वामी कधीच प्रसन्न होण नाही होणार. <clears throat> जोपर्यंत घरातली लक्ष्मी ही तृप्त होत नाही तोपर्यंत कितीही सत्यनारायण करा, कितीही श्रीयंत्र घरात ठेवा, तुमच्या घरात कधीही लक्ष्मी येणार नाही. कारण साक्षात घरातली जी लक्ष्मी आहे तिला तुम्ही त्रास देताय तर तुमच्याकडे कसं काय लक्ष्मी येईल? तुम्ही कितीही दे देवाचं करा, तुम्हाला देव कधीच पावणार नाहीये. असे लोक आहे, राग नका मानून घेऊ जर मी काही जास्त बोलली असेल तर, पण असा त्रास देणं चुकीचं आहे. कारण मीही कोणाची तरी मुलगी आहे, माझी मुलगीही कधीतरी कोणाच्या घरी जाणार आहे. ठीक आहे, चला आपण आता मुद्द्यावर येऊया. <clears throat> तर गुरुचरित्राचं पारायण करणं, बायकांनी प्रयत्न करा, सुरुवात करा, स्वामींना घरात आणा. लोकांना जरी आपलं त्यांचं पटत नाही ना, आपल्या घरच्यांना स्वामींचं महत्त्व सांगा, स्वामी आपले कसे आहेत. <clears throat> गुरुचरित्राचं पारायण केल्याने तुम्हालाच फायदा नाही होणार आहे, संपूर्ण घराला त्याचा फायदा होणार आहे, हे तुम्ही पटवून द्या. गुरु आता असे पण लोक आहेत ज्यांना काहीतरी वेगळंच वाटतं की बुवा ही इतकं देवाचं का करते, नक्कीच ही काहीतरी बाहेरचं करते. पण त्यांना सांगा की तुम्ही <coughs> सॉरी तुम्ही त्यांना सांगा की साक्षात तुम्ही दत्त महाराजांचं करताय, सो असं काही बाहेरचं वगैरे काही करत नाहीये, तुम्ही ही सेवा सुरू करा. गुरुचरित्राचं पारायण, नित्यसेवा, तीन अध्याय अकरा माळी क्रमशः तुम्हाला करायची आहे. पण काही काही घरात याची सुद्धा मुभा नाहीये, मला माहिती आहे, काही काही घरात नाही चालत. त्या बायकांसाठी मी आज एक तुम्हाला प्रभावशाली उपाय सांगणार आहे. रोज सकाळी तुम्ही कितीही बंधनात असाल, एक ग्लास घ्यायचा, ग्लास देवासमोर तो ग्लास भरून ठेवायचा. आणि हा जो उपाय मी सांगतेय, मी खरंच सांगते, ज्यांनी ज्यांनी केला आहे त्यांना खूप सुंदर अनुभव आले आहे. बऱ्यापैकी कटकटी घरातल्या कमी झाल्या आहे. म्हणजे सासू सासऱ्यांचे असो, सासू सुनेचे असो, नवरा बायकोचे असो, दीर भावजाचे, घरात कोणाला कोणाला कारणच लागतं भांडायला, तर ते भांडण बऱ्यापैकी कमी झालं आहे. आज मी तुम्हाला तो उपाय सांगते. एक ग्लास पाण्याचा भरून घ्यायचा, तो भरून तुम्ही <clears throat> स्वामींसमोर ठेवायचा, म्हणजे तुम्ही तो देवघरात ठेवायचा. त्याच्यावर तो स्वामी म्हणजे तो ग्लास असा स्वामींसमोर ठेवून त्याच्यावर हात ठेवायचा आणि ऐक्य मंत्र म्हणायचा. ऐक्य मंत्राचा मी व्हिडिओ केला आहे, तुम्हाला जर तो नसेल बघायचा तर तुम्हाला युट्यूबला किंवा गुगलला ऐक्य मंत्र मिळेल. तो एक वेळा ऐक्य मंत्र म्हणायचा. खरं तर तुम्ही अकरा वेळा म्हणायच्या असतात या सगळ्या गोष्टी. अकरा वेळा ऐक्य मंत्र म्हणायचा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि अकरा वेळा <clears throat> माला मंत्र म्हणायचा. हे तीन मंत्र तुम्ही म्हणायचे. आता जे नवीन लोक आहे ज्यांना खूप त्रास आहे त्यांनी काय करावं, काहीच नाही, अगदी शुद्ध अंतःकरणाने आणि अगदी मनापासून रोज ऐक्य मंत्र, रोज एकदा एकदाच ऐक्य मंत्र म्हणा, एक वेळा माला मंत्र म्हणा, एक वेळा तारक मंत्र म्हणा. हे तुम्ही महिनाभर करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येतील. ज्यांना ज्यांना सांगितलं आहे त्यांनी हे केलं आहे, तुम्हाला नक्की अनुभव येतील. तर तीन वेळा तीन मंत्र तुम्हाला म्हणायचे आहे. आता असं मंत्र म्हटलं जर आणि जर तुम्ही जर पाणी जर तुमच्या घरच्यांना दिलं तर त्यांना नक्कीच डाऊट येईल का हिचं काहीतरी आहे किंवा हिने काहीतरी वेगळं वाकडं केलं आहे की काय.
कारण लोकांची ती मानसिकता असते. मग काय करायचं, तुमच्या घरात माठ आहे, कळशी आहे, हंडा आहे, ज्याचा वापर लोक जास्त करतात ना, माठातून जास्त पाणी पिता, हंड्यातून जास्त पाणी पिता, तो ग्लास घ्यायचा आणि त्या हंड्यात भरून टाकून द्यायचा की जेणेकरून घरातले सगळेच पितील. तुम्ही एकेकाला द्यायला गेलं तर तो घेणार नाही. किंवा तुम्ही तुमच्या मिस्टरांना जरी द्यायचं ठरवलं ना की माझ्या आणि माझ्या मिस्टरांचं खूप भांडण होतंय, आमचं पटतच नाहीये, त्यांना तुम्ही हे द्यायचं, मग ते बरोबर पितील. आणि जर त्यांना जर डाऊट आला तर डायरेक्ट आपले जे आपण त्याच्यात पाणी भरून ठेवतो त्या पाण्यात टाकून द्यायचं, सगळेच घेतील. मुळात तर मुलं चिडचिड करतात, त्यांनाही फायदा होईल. आणि घरात जे कटकटीचं वातावरण होतं ना ते बऱ्यापैकी याच्यात सुधारणा होतील, याचे अनुभव आलेले आहे, भरपूर लोकांना आलेले आहे. मी खरं सांगू का, माझ्यावरनं सांगते, खरं तर असं सोशल मीडियावर बोललं नाही पाहिजे, पण आमच्या पण घरात असे मतभेद झालेले आहे. आधी खूप आमच्यात मतभेद व्हायचे, थोडेसे प्रॉब्लेम व्हायचे घरात, तर तेव्हा पण मी हा उपाय केलेला आहे. आणि मी खरंच सांगते, हा उपाय मी केला आहे, मला खूप जास्त फरक पडला आहे ह्या गोष्टीचा, खूप जास्त. मिस्टरांची काय व्हायचं ना, त्यांचं काम असायचं, ऑफिसची काम, आणि कुठेतरी राग घरच्यांवरच निघायचा विदाऊट एनी रिझन. खूप चिडचिड करायचे, खूप खूप संताप करायचे ते. मग याच्यावर काय करायचं, मी पण फर्स्ट्रेट होऊन गेली होती, मी पण काय करू काय करू, हे असे का चिडचिड करताय. तेव्हा मी हा उपाय केला होता आणि मी तो त्यांना दिला होता. मी खरंच सांगते, मी हा उपाय केला आहे आणि त्याचा मला खूप सुंदर अनुभव आलेला आहे. खूप शांत होता, खूप शांत, रिलॅक्स. आणि जेव्हा घरातला कर्ता पुरुष शांत झाला ना, भांडणाचं काहीच काम होत नाही. मग हे तुमच्या घरच्यांसाठी पण आहे, सासू सुनांचे पण भांडणं होता आणि सासऱ्यांचे, दिराचे, जावांचे, सगळ्यांचे भांडणं होतं. आणि आपण अजिबात कोणासाठी वाईट करत नाही, पण त्यांच्यातली जी निगेटिव्हिटी आहे आपल्या मनात भरलेली आहे, त्यांच्या मनात जी निगेटिव्हिटी भरली आहे तर ती कमी करण्यासाठी आपण हे मंत्रस्तोत्र म्हणतो आहे. यात कोणाचंही आपण वाईट करत नाही, उलट आपलंच घर शांततेने राहावं, सगळे शांततेत जगावे, याच्यासाठीच आपण हे करतो आहे. तुम्हीही हे करा. मी कधीही तुम्हाला चुकीची कधीच सेवा देणार नाही. जे मी अनुभवलं आहे तेच मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे आणि घेऊन येत राहील. म्हणून पती पत्नीचे वादविवाद असो, घरात कोणताही कटकटी असो, तुम्ही हे करू शकता. हे जरी तुम्हाला तुम्ही म्हणता तुम्ही म्हणाल ताई हे खूपच अवघड आहे, तुम्ही स्वामींसमोर नाही ना बसत, तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये खाली एक असं वस्त्र टाकायचं, ब-, बस्कर टाकायचं, त्या बस्करवर तुम्ही बसायचं आणि हा मंत्र म्हणायचा आणि गुपचूप ते जाऊन पाणी हंड्यात टाकून यायचं. घरचे इतके पण लक्ष देत नाही. जर तुमच्या घरात जर देवाकडे बसून अशी सेवा करायला जर परमिशन नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीची देखील सेवा करू शकता. तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही हे सगळे मंत्रस्तोत्र म्हणू शकता. तुम्ही हे नक्की करून बघा. आणि अखंड नामस्मरण, नामस्मरण तुम्ही करा. कधीही मी तुम्हाला आधी पण सांगितलं की स्वयंपाक करताना नामस्मरणाचे हेच फायदे आहे की घरातले जे वादविवाद होतात ते बऱ्यापैकी कमी होतात. हे मी पण अनुभवलं आहे, मी अजूनही करते, तुम्ही देखील कराच, हेच मी तुम्हाला सांगेल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच एंड करते.
आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया परत स्वामींच्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.